उपजिल्हा रुग्णालय इस्लामपूर येथे दिव्यांग प्रमाणपत्र अभियान, कार्ड नोंदणी व तपासणी. दिनांक 6. प्रतिनिधी इनायत शेख. सांगली जिल्हा अधिकारी माननीय अशोक काकडे व जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह चव्हाण, वाळवा पंचायत समिती यांच्या वतीने व जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण विभाग सांगली, इस्लामपूर उपजिल्हा रुग्णालय येथे दिव्यांग प्रमाणपत्र नोंदणी व तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. वाळवा तालुक्यातील दिव्यांग बांधवांकडून, माता भगिनींकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरामध्ये UID प्रमाणपत्र योजनेपासून वंचित असलेले दिव्यांग बांधव व भगिनी 600 दिव्यांग यांना समाज कल्याण मार्फत वाळवा तहसीलदार कार्यालय, संजय गांधी निराधारचे अधिकारी यांनी दिव्यांग बांधवांशी संपर्क साधून शिबिराची माहिती देण्यात आली. यावेळी दिव्यांग बांधव व भगिनी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन शिबिराचा लाभ घेतला. यावेळी समाज कल्याण विभाग अंतर्गत ड्रॉप VS Nerlekar मुकबधीर विद्यालय, जयंत दरिद्र निर्मूलन डॉक्टर नरसिंह देशमुख उपजिल्हा रुग्णालय इस्लामपूर व सर्व डॉक्टर स्टाफ व कर्मचारी यांचे
हॅलो, गाणं कुठं आहे? मी देवनाम बोलतोय.
चांगलीच आले आमचं 2 वर्ष झाल्यापासून.